नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत नाजूक पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्याने तुमच्यापैकी अनेकांच्या मनात एक खोल जखम ठेवली आहे. तो प्रवास, प्रेमाचा प्रवास, जिथे स्वप्न होती, हसू होतं आणि भविष्याच्या सुंदर कल्पना होत्या. तुम्हाला आठवत असेल, प्रत्येक भेट, प्रत्येक मेसेज तुमच्या मनात आणि शरीरात आनंदाचे स्रोत निर्माण करत होता. आणि मग अचानक एका क्षणी ती व्यक्ती तुमच्या जीवनातून निघून गेली. नातं तुटलं, पण खरी समस्या इथे सुरू होते. ती व्यक्ती आयुष्यात नाही हे तुमच्या बुद्धीला पूर्णपणे कळतं. तुमच्या डोळ्यासमोर सत्य आहे, पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही तिची ओढ, तिचा मोह, तिचे वेड तसंच घर करून आहे. तुम्ही रात्री जागता, तुमच्या फोनमध्ये जुने फोटो स्क्रोल करता, त्या व्यक्तीच्या सोशल मीडिया गुपचूप चेक करता आणि दिवसागणिक या भावनात्मक गुंत्यात तुम्ही अधिक अडकत जाता. तुम्ही स्वतःला लाख वेळा विचारता, मी पुढे का नाही जाऊ शकत? मी तुम्हाला सांगू इच्छिते, यात तुमचा दोष नाही. ही आसक्ती केवळ भावनिक आव्हान नाही, तर तुमच्या अंतर्मनाची आणि सवयीची लढाई आहे. ब्रेकअप नंतर तुमच्या मनाला आनंदाची मात्रा न मिळाल्याने ते तडफडते, जणू काही एखादी जुनी आणि तीव्र सवय सोडताना होणारी असह्य तळमळ. या आसक्तीमुळे तुम्ही तुमच्याच भूतकाळातील साखळदंडात अडकून पडला आहात. पण आज आपण याच गहन प्रश्नावर बोलणार आहोत, ही तीव्र आसक्ती, हा मोह कसा संपवायचा? कारण मुक्ती केवळ शक्य नाही, ती तुमचाच हक्क आहे. आज आपण रिलेशनशिप सायकोलॉजीच्या आधारावर त्यात पाच शक्तिशाली गोष्टी पाहणार आहोत, ज्या केवळ तुमच्या विचाराची दिशा बदलणार नाहीत, तर तुमच्या मनाला जुन्या सवयीपासून मुक्त करून तुम्हाला एका नव्या, मजबूत आणि स्वतंत्र भविष्याकडे घेऊन जातील. या पाच उपायांमध्ये दडलेले आहेत तुमच्या डोळ्यावरचे गुलाबी चष्मे कसे काढायचे आणि तुमच्या आनंदाची किल्ली तुमच्या हातात कशी ठेवायची. पुढची काही मिनिटे तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची ठरू शकतात, कारण यानंतर तुम्ही केवळ भूतकाळातून बाहेर पडणार नाही, तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात बलवान आणि सर्वात सुंदर व्यक्तीला भेटणार आहात. स्वतःला या भावनिक बंधनातून मुक्त होण्याची तयारी आहे? चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या शक्तिशाली उपायाने, जो तुमच्या मनाची तळमळ कायमची शांत करेल. नो कॉन्टॅक्ट नियम नेमका का आणि कसा काम करतो, जाणून घेऊया. सर्वात आधी आपल्याला या भावनिक गुंत्याचे मूळ कारण शोधावे लागेल. ही आसक्ती नेमकी आहे तरी काय? तुम्ही ज्याला प्रेम म्हणताय ते प्रेम नाहीये. प्रेम एक भावना असते, जी आदर, विश्वास आणि समानतेवर आधारित असते. पण आसक्ती, आसक्ती ही एक मानसिक गरज आहे, एक तीव्र ओढ आहे, जणू काही एका जुन्या सक्तीच्या सवयीचे बंधन. मनोविज्ञान काय सांगते? जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीसोबत असता, तेव्हा तुमच्या मनात सतत आनंद, उत्साह आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते. या तीव्र आणि सुखद अनुभवाची तुमच्या मनाला इतकी तीव्र सवय होते की तुमचा मेंदू त्या व्यक्तीला आनंदाचा कायमस्वरूपी स्रोत मानू लागतो आणि मग अचानक ब्रेकअप होतो. हा आनंदाचा स्रोत एका क्षणात थांबतो. तुमच्या शरीराला आणि मनाला तो सुखद अनुभव मिळत नाही. तुम्हाला अचानक तीव्र अस्वस्थता, बेचैनी, झोप न लागणे किंवा लक्ष केंद्रित न करता येणे अशा समस्या जाणवतात. हीच आहे सवय सुटताना होणारी असह्य तळमळ. तुम्ही त्या व्यक्तीला नाही, तर त्या व्यक्तीसोबत जोडलेल्या सुखद भावनांच्या ओघाला मिस करत आहात. तुमचे मन त्या जुन्या सवयीची भूक भागवण्यासाठी पुन्हा पुन्हा त्या व्यक्तीकडे धाव घेते. आसक्ती तोडण्यासाठी आपल्याला आपल्या मनाला हे ठामपणे सांगावे लागेल की आता आनंदाचा मार्ग बदलला आहे. आणि यासाठी तुमचा पहिला सर्वात शक्तिशाली उपाय आहे नो कॉन्टॅक्ट नियम. हे समजून घ्या, तुम्ही त्या व्यक्तीशी जितका संपर्क ठेवाल, मग तो मेसेज असो, कॉल असो किंवा सोशल मीडियावरील एक छोटी झलक, तितका तुमचा मेंदू पुन्हा पुन्हा त्या जुन्या सुखाच्या सवयीला बळ देत राहील. तुम्ही एकाच दुष्टचक्रात अडकून पडाल. त्वरित काय करायचं? नंबर 1, त्याचे संपर्क त्वरित ब्लॉक करा. नंबर 2, सोशल मीडियापासून स्वतःला पूर्णपणे दूर ठेवा. नंबर 3, जुन्या आठवणींना उजाळा देणाऱ्या कोणत्याही गोष्टी किंवा जागा टाळा. नो कॉन्टॅक्ट म्हणजे केवळ त्या व्यक्तीपासून दूर राहणे नाही, तर तुमच्या मनाला सक्तीने जुन्या सवयीपासून मुक्त करणे आहे. ही पहिली लढाई आहे जी तुम्हाला जिंकायचीच आहे. जेव्हा तुम्ही जुन्या सवयीची दारे बंद कराल, तेव्हाच तुमचे मन नवीन आरोग्यदायी आणि तुमच्या नियंत्रणातील आनंदाचे स्रोत शोधायला सुरुवात करेल. तुमच्या मुक्तीच्या प्रवासातील हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा दरवाजा आहे. तो आजच आणि कायमस्वरूपी बंद करा. पण नो कॉन्टॅक्ट पाळायला सुरुवात केल्यावर मनात एक मोठा भ्रम तयार होतो. त्या व्यक्तीला परिपूर्ण मानण्याचा तो भ्रम कसा मोडायचा, जाणून घेऊया आपल्या दुसऱ्या शक्तिशाली उपायात. आपण नो कॉन्टॅक्टचा पहिला आणि महत्त्वाचा दरवाजा बंद केला, पण आता दुसरी आणि सर्वात मोठी मानसिक लढाई सुरू होते. तुमचं मन तुम्हाला सांगतं, ती व्यक्ती किती चांगली होती, नातं किती सुंदर होतं, माझ्या आयुष्यात आता काहीच उरलं नाही. इथेच तुम्ही एका मोठ्या फंद्यात अडकता. तुम्हाला वाटतं की तुमची आसक्ती त्या व्यक्तीबद्दल आहे, पण सत्य हे आहे की तुमची आसक्ती त्या व्यक्तीबद्दल नाही, तर त्या व्यक्तीच्या तुमच्या मनातील कल्पनेबद्दल आहे. ब्रेकअप नंतर आपलं मन त्या व्यक्तीला आणि नात्याला परिपूर्ण बनवतं. नात्यातील सर्व चुका, भांडण, वेदना आणि त्या व्यक्तीच्या सर्व उणीवा आपलं मन जाणीवपूर्वक विसरतं. मनोवैज्ञानिक भाषेत याला पिंक गॉगल सिंड्रोम म्हणतात. या स्थितीत आपले मन फक्त आनंदी आणि सुंदर क्षण आठवते, जणू काही तुम्ही जगाकडे गुलाबी चष्म्यातून बघत आहात.
पण हा एक मोठा भ्रम आहे, जे तुम्हाला सत्यापासून दूर ठेवणारी एक गोड फसवणूक आहे. हा भ्रम मोडल्याशिवाय तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. यासाठी आपल्याला एक कठोर पण परिणामकारक व्यायाम करायचा आहे. आजच एक कागद आणि पेन घ्या आणि दोन भागात या गोष्टी लिहा. नंबर 1, नात्यातील 5 वास्तविक समस्या. तुमचे हे नातं का तुटलं, त्यामागे त्याची 5 खरी कारणे कोणती होती. नंबर 2, त्या व्यक्तीच्या 5 उणीवा. त्या व्यक्तीच्या 5 अशा गोष्टी लिहा ज्या तुम्हाला त्रास देत होत्या, ज्या तुम्हाला बदलायच्या होत्या किंवा ज्या नात्यातील समस्येचे मूळ होत्या. जेव्हा तुम्ही हे सत्य कागदावर उतरवाल तेव्हा तुमच्या डोळ्यावरचे हे गुलाबी चष्मे तुटतील. तुम्हाला स्पष्ट दिसेल की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही व्याकुळ आहात ती व्यक्ती परिपूर्ण नव्हती. नात्यातही खूप समस्या होत्या आणि हे नातं तुटणं हे अखेरच्या प्रगतीसाठी आवश्यक होते. वास्तवाचा स्वीकार हा मुक्तीच्या दिशेने टाकलेले तुमचे दुसरे महत्त्वाचे आणि अत्यंत निर्णायक पाऊल आहे. एकदा का तुम्ही हा भ्रम मोडला की तुमच्यासमोर एक मोठी रिकामी जागा तयार होते. या रिकाम्या वेळेत आसक्तीची मुळं पुन्हा घट्ट होतात. मग या रिकाम्या वेळेचा वापर स्वतःच्या विकासासाठी कसा करायचा, पाहूया आपल्या तिसऱ्या शक्तिशाली उपायात. जेव्हा आपण जुन्या सवयी आणि भ्रम मोडतो तेव्हा आपल्या आयुष्यात एक मोठी रिकामी जागा तयार होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रिकामी मन हे नेहमी जुन्या विचारांचं आणि आसक्तीच्या आठवणीचं घर बनतं. निष्क्रियता तुम्हाला पुन्हा भूतकाळाकडे खेचून घेते. ही रिकामी जागाच आहे जिथे आसक्तीची मुळं पुन्हा घट्ट होण्याची शक्यता असते. म्हणून आसक्ती कमी करण्याचा तुमचा तिसरा शक्तिशाली मार्ग आहे तुमचे व्यक्तिमत्व विकासाचे वर्तुळ सक्रिय करा. मित्रांनो, ब्रेकअप ही तुमच्या आयुष्यात आलेली स्वतःवर काम करण्याची सर्वात मोठी संधी आहे. ती ऊर्जा, जो वेळ तुम्ही आतापर्यंत त्या व्यक्तीसाठी खर्च करत होता, तो संपूर्ण वेळ आणि ऊर्जा आता केवळ तुमच्यासाठी आहे. तुमची रिकामी जागा भरून काढण्यासाठी तुमच्या आयुष्यात उत्साह आणि आव्हान निर्माण करा. नवीन छंद जोडा. चित्रकला, संगीत, फिटनेस, योग किंवा एखादी नवीन भाषा शिका. करिअरला प्राधान्य द्या. तुमच्या कामावर, शिक्षणावर आणि करिअरच्या ध्येयावर 100% लक्ष केंद्रित करा. शरीराला कामाला लावा. रोज व्यायाम करा. शारीरिक श्रम केल्याने मन शांत होते आणि नवीन आनंदी रसायने तयार होतात. या बदलामुळे तुम्हाला दोन मोठे फायदे होतील जे आसक्तीला मुळापासून नष्ट करतील. नंबर 1, तुमचे मन इतके व्यस्त राहील की त्याला जुन्या आठवणीमध्ये रमण्याची वेळच मिळणार नाही. नंबर 2, जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये सकारात्मक बदल पाहाल तेव्हा तुमची आत्मजागरूकता आणि आत्मसन्मानाची भावना वाढेल. तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहाल आणि जगाला हे सिद्ध कराल की तुमचे आयुष्य, तुमचे सुख, तुमच्या यशाचे मापदंड त्या एका व्यक्तीवर अवलंबून नाहीत. तुम्ही तुमच्या अस्तित्वाचे केंद्र स्वतः आहात. उठा, जागे व्हा आणि आजपासूनच बदलाच्या वर्तुळाला गती द्या. तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवताय, पण मनात अजूनही एक भीती आहे, मी अपूर्ण आहे. या भावनिक निर्भरतेच्या बेड्या कशा तोडायच्या, पाहूया आपल्या चौथ्या उपायात. तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवताय, तुम्ही बदल घडवून आणायला सुरुवात केली आहे, पण अजूनही मनात आता कुठेतरी एक भीती घर करून आहे. तुम्ही स्वतःच्या प्रगतीच्या मार्गावर आहात, पण आसक्ती अनेकदा यासाठी टिकून राहते, कारण आपण नकळतपणे आपल्या आनंदाची, सुरक्षिततेची आणि आत्मविश्वासाची किल्ली त्या दुसऱ्या व्यक्तीच्या हातात दिली होती. ब्रेकअप नंतर आपल्याला मी अपूर्ण आहे किंवा मी या लायक नाही असे जे वाटू लागते, याच भावनेला भावनिक निर्भरता म्हणतात. याचा अर्थ तुम्ही तुमच्या आनंदाचा स्रोत त्या व्यक्तीला बनवले होते आणि जेव्हा ती व्यक्ती गेली तेव्हा तुम्हाला वाटले की तुमचा आनंदाचा स्रोतच कायमचा संपला. यापुढे तुमच्या भावनांची जबाबदारी दुसऱ्या कोणावरही न टाकता स्वतः घ्या. स्वतःच्या गरजा पूर्ण करा. तुम्हाला प्रोत्साहन पाहिजे, स्वतःला प्रेरणा देणारे चांगले पुस्तक वाचा. तुम्हाला कॉफी डेटवर जायचं आहे, आजच स्वतःला घेऊन जा. स्वतःला सांत्वन द्या. जेव्हा तुम्हाला एकटं वाटेल किंवा वाईट वाटेल तेव्हा लहान मुलाला जसे प्रेम आणि सांत्वन देतात तसे स्वतःला शांत करा आणि समजावून सांगा की मी माझ्यासोबत आहे आणि मी ठीक आहे. सेल्फ टॉक बदला. जेव्हा तुम्ही स्वतःला दोष द्याल किंवा नकारात्मक विचार कराल तेव्हा त्वरित तो विचार थांबवा आणि सकारात्मक वाक्य म्हणा, मी लायक आहे, मी सक्षम आहे आणि माझं आयुष्य माझ्या हातात आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला आतून पूर्ण आणि सक्षम मानत नाही तोपर्यंत आसक्तीची ही साखळी कायम राहील. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी, सुरक्षिततेसाठी आणि आत्मविश्वासासाठी 100% जबाबदारी घ्याल तेव्हा ती व्यक्ती आयुष्यात असो वा नसो तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण तुमचे अस्तित्वच इतके सुंदर आणि मजबूत आहे की तुमच्या आनंदाची किल्ली फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. तुम्ही निर्भरता तोडली. आता मुक्तीचा प्रवास पूर्ण करण्यासाठी शेवटचा आणि सर्वात कठीण टप्पा बाकी आहे, तो आहे माफ करणे. माफ करण्यात आणि स्वीकारात मुक्ती कशी दडलेली आहे पाहूया आपल्या पाचव्या आणि अंतिम उपायात. आसक्ती अनेकदा प्रेम किंवा ओढ यापेक्षाही राग, अपमान आणि बंधन झालेल्या अध्यायामुळे टिकून राहते. तुम्ही सतत त्या व्यक्तीला किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला दोषी ठरवत आहात, माझ्यामुळेच नातं तुटलं. पण हे लक्षात घ्या, नातं तुटलं याचा अर्थ तुम्ही अपयशी झालात असा नाही. याचा साधा अर्थ आहे तुम्ही दोघेही एकमेकांसाठी योग्य नव्हता इतकाच. आसक्ती कमी करण्याचा तुमचा पाचवा आणि अंतिम उपाय आहे माफ करा आणि मुक्तीची निवड करा.
पहिला टप्पा, त्या व्यक्तीला माफ करा. त्यांना माफ करा, कारण त्याच्या निर्णयामुळे तुम्हाला वेदना झाल्या, पण त्यांना त्यांच्या आयुष्याचे निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र असण्याचा हक्क आहे. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, स्वतःला माफ करा. तुम्ही केलेल्या चुकांसाठी, तुम्ही गुंतवलेल्या वेळेसाठी किंवा तुम्ही जास्त विश्वास ठेवला म्हणून स्वतःला दोषी मानू नका. स्वतःला प्रेमाने सांगा, मी माणूस आहे, मी चुका केल्या, पण त्यातून शिकलो. माफ करणे म्हणजे त्या व्यक्तीच्या चुकांना ओके म्हणणे नव्हे. माफ करणे म्हणजे तुमच्या मनातील रागाची, द्वेषाची आणि वेदनेची गाठ कायमची सोडणे. शांतपणे स्वीकारा की तो अध्याय संपला आहे आणि आता मी माझ्या आयुष्याचा नवीन सुंदर अध्याय सुरू करत आहे. ज्या क्षणी तुम्ही माफ करता, त्या क्षणी तुम्ही भूतकाळातील साखळदंड तोडून शांतता आणि मुक्ती प्राप्त करता. वास्तवाचा स्वीकार हेच तुमच्या नवीन भविष्याचे द्वार आहे. आज आपण आसक्ती, मोह आणि ओढ संपवण्यासाठी 5 शक्तिशाली मानसिक उपाय पाहिले. लक्षात ठेवा, आसक्ती म्हणजे एक सवय आहे आणि कोणतीही सवय मोडायला वेळ, सातत्य आणि प्रयत्न लागतात. तुम्हाला आज वाईट वाटत असेल, पण ही वेदना कायम राहणार नाही. तुम्ही जे प्रेम त्या व्यक्तीला देत होता ते आता स्वतःला द्या. तुम्ही कोणावर अवलंबून नसता, तर तुमचं अस्तित्वच इतकं सुंदर आणि मजबूत आहे की तुमच्या आनंदाची किल्ली तुमच्याच हातात आहे. मुक्तीचा प्रवास आजपासून सुरू करा. एका गोष्टीवर विश्वास ठेवा, जे आपल्यासाठी योग्य आहे ते कधीच आपल्याला सोडून जात नाही. या अनुभवातून तुम्ही अधिक कणखर आणि अधिक सक्षम व्हाल. तुम्ही एका सुंदर भविष्यासाठी पात्र आहात. मुक्त व्हा, पुढे चला आणि स्वतःला शोधा. धन्यवाद.